शिरंबे गावची सान, मोजे शिरंबे सान. चला आता आतमध्ये जाऊया
चप्पल
तिकडे. नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मी आता माझ्या गावी आहे, मुक्काम पोस्ट शिरंबे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. त्याला आजच आलोय गावाला. आज आहे आमच्या सानाचं उद्घाटन. डेकोरेशन बघून तुम्हाला समजलंच असेल. तर आज जे काय होईल ते तुम्हाला व्हिडिओच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे मस्त की लाडूचा स्टॉल लागलाय, कडिंगड आहेत आणि लाडू आहेत. हे कसले लाडू आहेत का? लायांचे लाडू, ते मुंदीचे गाठे आहेत. हा, हे हे दहा दहा रुपयाने गाठ्या. अच्छा, आणि हे कडिंगड आहे तिकडे मस्तपैकी. आणि मालबागी आहे. आणि ही आमची सान गावची. तर नाश्त्यामध्ये उपमा आहे मस्तपैकी. बस बस बस, नाश्ता करायला या. इधर.
तर इकडे मस्तपैकी स्वामी महाराजांची मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ बोला सगळ्यांनी. आणि पाठीमागे मस्तपैकी दिगंबरांची मूर्ती आणि इकडे सत्यनारायणची पूजा घातली. खूप भारी सजवले, जबरदस्त. आणि फुलं वगैरे बघा असे लावले मस्त, खूप छान. तिकडे भटजी काका बसले तिकडे.
हा भाऊदा.
आणि इकडे अभिदा मस्तपैकी ओम काढतोय सानेच्या जिथे पालखी बसते तिथे गुलाबाच्या फुलांनी. आणि हे सगळं सानेचं डेकोरेशन केलं ना फुलांचं, ते हे अभिदानेच केलंय.
हा,
तर बघू शकता किती छान काढलाय ओम.
मस्तपैकी दादाने ओम काढलाय, भारी.
आजच्या या देवाच्या कार्यक्रमाची शोभा तुमच्या
सागर आहे, ओमकार आहे, पनी आहे, इकडे परेशदा आहे. ऊन भरपूर आहे रे गावी. हा? खायच्या काय मस्त स्टेज बांधले रे. आणि एंट्री पण भारी दाखवली. जेवणाची सुविधा कुठे आहे?
तिकडे जेवण बनवत आहेत आणि जेवायला आपण तिकडे बसणार आहोत.
चला तिकडे जाऊया आपण. हा, इकडे बसणार आहोत जेवायला.
आम्ही दाखवतो जेवण कुठे बनवतात ते.
हा, परेशदा, चंद्रकांत दादा, चल जेवण कुठे बनवताय दाखव दादा.
जेवण कुठे बनवतात
मस्त जिलेबी आहे रे. मस्तपैकी दोन टोप राईस आहे आणि इकडे मस्तपैकी प्रसाद आहे आणि इकडे डाल आहे, गोडी डाल. आणि इकडे पापड तळतायत. इकडे वाटाण्याची भाजी आहे.
आंबवकर कॅटर्स, अनिल वसंत आंबवकर, मुक्काम पोस्ट निवळी कोष्टेवाडी, जय हनुमान मंडळ निवळी कोष्टेवाडी.
हा,
Mobile number?
तुमचा मोबाईल नंबर?
पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी एकोणीस शहात्तर.
तर ह्या काकांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अजून काय काय करता म्हणजे
नाही, हेच हेच कंटिन्यू कंटिन्यू.
हे जेवणाचंच.
कुठे कुठे गेला आतापर्यंत?
आता माझी एकोणीस वर्ष सर्व्हिस झाली आहे.
एकूण वर्ष.
एकोणीस वर्ष म्हणजे फुल पॅकिंग, महिने पूर्ण महिने पॅकिंग.
जिलेबीसाठी कोणतं कोणतं साहित्य लागतं?
जिलेबीला मैदा,
हा,
बेसन, रवा लागतो, अं, दही किंवा ताक,
बरोबर.
त्यांनी नाव घेतलंय ना,
दोन पैकी एक काही पण चालतो.
हा, ताक.
ताक चांगलं, म्हणजे ताकाचं गाव हा ताक असतं, मटका आपण बनवतो ना ते
हा, गावठी. हम्म, गावठी बरोबर.
गावठी पाहिजे. हे आपल्या दुकानचं कसं गोड
हा बरोबर.
गावचं आपलं मिळालं असतं ना, म्हैशी वगैरे तरी पण चाललं असतं, पण ते आंबट असतं.
हा हा हा
बस एवढंच. आणि साखर, साखरेचा पाक आणि तूप वापरतो डालडा, तेल पण मिक्स वापरतो आम्ही, जास्त करून डालडाच वापरतो.
साखरेचे पाक बनवता. हा, अच्छा. तर मित्रांनो, आज आमच्या सणाचं उद्घाटन आहे, तर ते जेवणाची ऑर्डर दिली. तर त्यांचं नाव आहे आंबवकर, कल्पेश आंबवकर काका, निवळीमधला ना रे गाव त्यांचं, निवळीमधले.
हा, निवळीमधले.
तर मस्तपैकी
तर ते आता ते आता त्यांचा ते त्यांना आता कॉन्टॅक्ट नंबर देतील. तर तुम्हाला जर तुमच्या गावामध्ये किंवा अं, वाडीमध्ये काही शुभ कार्यक्रम असतील किंवा घरी सुद्धा मंगलप्रसंगी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता.
जेवण तुम्ही आता बघितलं असेल किंवा दाखवेल तुम्हाला, दिन- दिनेश दाखवेल की कशा प्रकारचं जेवण त्यांनी बनवलंय.
हा,
सुगंध खूप छान येतोय आणि मस्तपैकी म्हणजे वास सुगंध घेऊन आम्हाला भूक लागले. सो तुम्ही या काकांना, काका तुम्हाला तुमचा त- त्यांच्याबद्दल माहिती सांगतील, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव सांगतील.
ते
तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमच्या जर जेवणाची ऑर्डर असेल तर तुम्ही त्यांना शंभर टक्के खात्री देऊ शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता.
आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगतो. धन्यवाद. आतमध्ये काढतोय व्हॉट्सअप करतो कारण त्याचं एडिट करायला लागेल.
मस्त दादा पुण्य काम करतोय, पाणी देण्याचं काम. हा चंद्रकांत दादा, हा धर्म आहे, मोठा धर्म आहे.
Phone number nine seven zero two.
चला आता आतमध्ये जाऊया आपण. मस्त सजावट केली, बघू शकता, भारी. आणि हे आमची गा शिरंबे गावची सान, मोजे शिरंबे सान. चला आता आतमध्ये जाऊया,
चप्पल तिकडून
तिकडे जाऊया. आणि इकडे मस्तपैकी रांगोळी काढली, सुस्वागतम.
तुला जायचं का?
हा ती बघा. हा हा हो, पूजेची इथं जाऊया.
हा इकडे मस्तपैकी ओम काढलाय, बारीक गुलाबाची फुलं आहेत. छान. आणि पालखी बसण्याची जागा आहे. चला आता महिला मंडळींच्याकडे जाऊया.
नमः, गोविंदाय नमः, गंभीराय नमः, वृषभावे नमः, वारुण्ये नमः, भगवत्ये नमः, दण्डधरण्ये नमः, वाचस्पतये नमः, सामगरे नमः, भेषाय नमः, शांताय नमः, निष्ठाय नमः, कुलरेशाय नमः, वृषभावे नमः, इंद्राय नमः, शिवाय नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीधराय नमः, क्षेत्राय नमः, सुराक्षराय नमः, नंदिरे नमः, वृषभावे नमः, अमृताय नमः, वारुण्ये नमः, अनिरुद्धाय नमः, वीरभावनाय नमः, शौर्याय गर्भाय नमः, एकत्वते नमः, त्रिगर्भाय नमः, सुरभावनाय नमः, सुरभाय नमः, महाकर्मे नमः, महाप्रज्ञाय नमः, लोचनाय नमः, जयाय नमः, स्वस्तिदक्षिणाय नमः, शिरपेषणाय नमः, दक्षिणाय नमः, दक्षिणाय नमः, वीरभावनाय नमः, जीवदाय नमः, अनंताय नमः, अविर्भूताय नमः, निर्गुणाय नमः, सुलोचनाय नमः, कृष्णाय नमः, प्राणाय नमः, ताराय नमः, ताराय नमः, यज्ञाय नमः, यज्ञकृते नमः, यज्ञभुजाय नमः, यज्ञवैकुंठाय नमः, वैकुंठाय नमः, देवकृष्णाय नमः, भाषणाय नमः, गदाधराय नमः, सर्वभक्तिधराय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः.
या मस्तपैकी रांगेमध्ये खुर्च्या लावल्यात आणि संध्याकाळी मस्तपैकी नमन आहे संगमेश्वरचं. ओझरे खुर्द हे नमन आहे संगमेश्वरचं. संध्याकाळी साडेआठ वाजता सत्कार समारंभ होणार आहे आणि नंतर मग साडेदहा वाजता नमन चालू होईल. तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, हा खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये नाही टाकणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर तो आवड आवर्जून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आणि हे मस्तपैकी स्टेज के स्टेज आहे समोर आणि मस्त की बँजो पार्टी आहे सडेवाडीतली विलास मतेदादाची. तर ही बघा इकडे इकडे साऊंड सिस्टम आहे ती विलास सोरे या दादाची आहे. तर सडेवाडीतली आहे, आमच्या शिरंबे गावामधली. खूप छान आहे. आणि खूप हा कापड वगैरे आहे तो पण त्यांचाच आहे, सानेला जो बांधला आहे आजूबाजूनी. आणि इकडे मस्तपैकी सान्याच्या अवतीभोवती जी रांगोळी काढली ना ती खूप भारी काढली. आणि सानेला मस्तपैकी कलर पण खूप छान मारला आहे. सान तर आमची खूप सुरेख दिसते.
हातात द्या, टाकू नका.
करता त्यांचा सत्कार या ठिकाणी जयसिंग पवार, जयसिंग पवार इथे इकडे
हा हा
ज्या महिला इकडे नव- पाया पडून झालेल्या असतील त्यांनी जेवणाच्या ताटावरती बसायचं आहे. आणि पाहुणे मंडळी, भानगडी, पाहुणे मंडळी, पाहुणे मंडळी पहिली बसा. आजूबाजूच्या पंचक्रोशीत आलेले सर्व सोयरे पाहुणे सर्वांनी बसून घ्या, ताटावरती जाऊन बसायचंय. सायली शरद सहकार्य करून तुम्ही हा कार्यक्रम पार पाडा. येत नाही.
हा बस झाले शुभमदा भाजी. अभिद आहे.
हॅलो, घ्या.
बस बस बस.
महिलांनी पुढे सरकून बसून घ्या. दरवाजा सोडा. हॅलो, महिलांनी दरवाजावर बसल्या महिलांनी.
वाटाण्याची भाजी आहे, पापड आहे, डाळाची बाकी आहे.